अन्नपूर्णा स्तोत्र. नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्राणेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे अन्नपूर्णा माते, तू सर्वांना नेहमी आनंद देणारी आहेस. एका हाताने वरमुद्रा व दुसऱ्या हाताने अभयमुद्रा धारण केली आहे. तू सर्व प्रकारच्या रत्नाची खाण आहेस. तू संपूर्ण पातकांचा नाश करणारी असून प्रत्यक्ष महेश्वराची प्राणवल्लभा आहेस. तू जन्म देऊन हिमालयाचा वंश पवित्र केला. तू काशीनगरीची अर्धांगिनी आहेस, <clears throat> अर्धेश्वरी आहेस. कृपापूर्ण दृष्टीने आधार देऊन हे आई अन्नपूर्णेश्वरी, तू मला भिक्षा दे. नाना रत्न विचित्र भूषण करी हेमांबराडंबरी मुक्ताहार विलंबमान विलसत वक्षोजकुंभांतरी काश्मीरा गुरुवासिता रुचिकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. जिच्या हातामध्ये अनेक प्रकारची रत्नजडित आश्चर्यकारक भूषणे आहेत, जिच्या सिंहासनाच्या प्रभाळावरील सोन्याचे भरजरी वस्त्र शोभत आहे, जिच्या वंशचलावर मोत्याचे हार शोभा देत आहेत, केश कस्तुरी अंगुरू चंदन यांचे उटणे अंगाला लावल्याने जिचे अंग अधिक शोभते आहे, भक्तजनांना कृपेचा आधार देणारी अशा अन्नपूर्णा माते, तू मला भिक्षा घाल. योगानंद करी रिपुक्षय करी धर्मार्थनिष्ठा करी चंद्रार्कानल भासमान लहरी त्रैलोक्य रक्षा करी सर्वेश्वर्य समस्त वांछन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे अन्नपूर्णा माते, अद्वैतात प्राप्त होणार येण्याचा <clears throat> योगाचा आनंद तू द्वैतातही प्राप्त करून देतेस. सर्व शत्रूंचा नाश करतेस. धर्माच्या ठिकाणी तूच निष्ठा निर्माण करते. चंद्र, सूर्य व अग्नी यांच्या तेजाप्रमाणे तुझ्या क्रांतीच्या छटा भासतात. तू त्रैलोक्याचे रक्षण करते. जगाला सर्व प्रकारचे वांछित ऐश्वर्य देतेस. तू काशी नगरीत वास्तव्य करतेस. अशा प्रकारे सर्वांवर कृपा करणाऱ्या माते, तू मला भिक्षा घाल. <clears throat> कैलासाचल कंदरालय करी काशी गौरी उमाशंकरी कौमारी निगमार्थ गोचर करी ओंकार बीजाक्षरी मोक्षद्वार कपाट पाटण करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे आई, तू कैलास पर्वताच्या गुहेत राहतेस. तू गौरी आहेस. तू उमा असून शंकराने तुझा अंगीकार केल्याने तुला शांकरी म्हणतात. तू कैवारी म्हणजे कार्तिक स्वामीची आई आहेस. तूच वेदांचा अर्थ स्पष्ट करतेस. ओंकार म्हणजे प्रणय हेच तुझ्या ज्ञानाचे बीज आहे. तू अक्षरी म्हणजे अविनाशी आहेस. भक्तांच्यासाठी तू मोक्षाचे दरवाजे उघडे करतेस. तुझ्या कृपेने भक्तांना मोक्षाचे द्वार उघडे होते. हे आई, तू मला भिक्षा घाल. दृश्यादृश्य विभूत वाहन करी ब्रह्मांड भांडोदरी लीला नाटक सूत्र भेदन करी विज्ञान दीपांकुरी श्री विश्वेश्वर मन प्रसादन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां दे कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे अन्नपूर्णा माते, दृश्य आणि अदृश्य अशा ज्या काही ईश्वराच्या विभूती आहेत त्यांना आपले कार्य करण्याची शक्ती तूच देतेस. संपूर्ण ब्रह्मांडरूपी भांडे तुझ्याच उदरात सामावले आहे. लीलेने तूच हे जगतरूपी नाटक करतेस, चालवतेस. तुझ्याच कृपेने भक्तांच्या हृदयात मानवरूपी दीप प्रज्वलित होतो. काशी विश्वेश्वराच्या मनाला तूच प्रसन्न करतेस. हे आई, तू मला भिक्षा घाल. <clears throat> उर्वी सर्वजनेश्वरी भगवती मातान्नपूर्णेश्वरी वेणी नीलसमाणकुन्तलहरी नित्यान्नदानेश्वरी सर्वानंदकरी सदा शुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे आई, तुझे मूल्य पृथ्वीपेक्षाही अधिक आहे. तू सर्व जनांची अधीश्वरी आहे. तू पूर्णतेचे अन्न खाणारी अन्न खायला देणारी माता आहेस. तुझ्या काळ्याभोर केसांच्या वेणीने मन आकृष्ट होते. तू नेहमी अन्नाचे दान करीत आहेस, सर्वांना आनंद देतेस, नेहमी लोकांचे कल्याण करतेस, सर्वांवर कृपा करणाऱ्या हे माते, तू मला भिक्षा घाल. आदिक्षांती समस्त वर्णन करी शंभो श्री भावाकरी काश्मीरा त्रिपुरेश्वरी त्रिनयनी नित्यांगकुर्वा शर्वरी कामांकांक्ष करी जनोदय करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. आई, अ पासून क्ष पर्यंतच्या सर्व शब्दात तुझी शक्ती आहे. कल्याण करणारी जो कल्याण करणारी शक्ती, जो शंभू त्याची तू प्राणवल्लभा आहेस. तुझ्या ठिकाणी तीनही प्रेमवर आत्मीयता एकभाव आहेत. तुझ्या एकाच शरीरात काश्मीर म्हणजे स्थूल, सूक्ष्म व लिंग अशी तीन शरीरे आहेत. तुझ्या नेत्रात पोषक, शोधक व स्निग्ध असे तीन भाव आहेत. तुझ्या भावांना सतत अंकुर फुटत असतात. तू प्रेमाने फटते मारतेस, तू का कामना पूर्ण करतेस, सर्व जीवांचा उदय करतेस. अशा हे माते, तू मला भिक्षा घाल. देवी सर्व विचित्र रत्न रचिता दाक्षायणी सुंदरी वामा स्वादुपयोधर प्रियकरी सौभाग्य माहेश्वरी भक्ताभीष्टकरी दशा शुभलहरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे आई, तू देवी म्हणजे प्रकाशरूप आहे. तू स्वकार्यात दक्ष आहेस. दक्ष प्रजापतीची कन्या म्हणूनही पार्वतीला दाक्षायणी असे नाव आहे. तू सुंदर व आकर्षक आहेस. तुझे स्तन दूध मधुर आहे. तू सर्वांचे प्रिय करतेस. तू सर्व सौभाग्य संपन्न अशी प्रत्यक्ष महेश्वराची पत्नी आहेस.
तू सर्व जगाला सौभाग्य देणारी आहेस. तू भक्तांचे कल्याण करतेस. तू दहा प प्रकारची पापे नाहीशी करतेस. अशुभ म्हणजे पाप, तीन कायिक, चार वाचिक व तीन मानसिक पापे आहेत. हे माते, तू मला भिक्षा घाल. चंद्रार्कालय कोटी कोटी सदृशा चंद्रांशुबिंबाधरी चंद्रार्काग्रिसमान कुंडलधरी चंद्रार्कवर्णेश्वरी माला पुस्तक पाशांकुशधरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे आई, कोटी कोटी चंद्र, सूर्य व अग्नी यांच्या तेजापेक्षाही तुझे तेज अधिक आहे. तुझे ओठ उदयाला येणाऱ्या चंद्राच्या किरणाप्रमाणे आरक्त आहेत. कानातील कुंडले चंद्र सूर्याप्रमाणे झळकत आहेत आणि अग्निप्रमाणे दैदिप्यमान आहेत. तुझा वर्णही चंद्र सूर्याप्रमाणेच आहे. तू हातात पाश, माळा, पुस्तक व अंकुश धारण करतेस. अशी तू आई मला भिक्षा घाल. क्षत्रत्राण करी महाभय करी माता कृपा सागरी साक्षान् मोक्ष करी सदाशिव करी विश्वेश्वरी श्रीधरी दक्षान्कंद करी निरामय करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे माते अन्नपूर्णे, समाजाचे रक्षण करणाऱ्या क्षत्रियांचेही तू रक्षण करतेस. मोठ्या मोठ्या भयांचे संकटे तू हरण करतेस, अभय देते. तू सर्वांची माता व कृपासागर आहेस. साक्षात मोक्ष देणारी आहे. सदा सर्व काळ कल्याण करणारी आहे. तू विश्वाची स्वामिनी आहेस. अव्याहत ऐश्वर्य देणारी आहेस. दक्ष प्रजापतीला तू आकांत करणारा लवलेश किंवा दक्ष म्हणजे व्यवहारी, ज्यांना ध्येयनिष्ठ व तत्वनिष्ठ माणसे आवडत नाहीत. ध्येयनिष्ठ तत्वनिष्ठ माणसांवर आक्रमक करण्याचा तू नाश करते, आक्रमक करणाऱ्याचा तू नाश करतेस. तू भक्तजनांना निरामय करतेस. आई, मला भिक्षा घाल. भगवती भवरोगात् पीडितं दुष्कृतोत्तरात् सूतदुहीकृतोत्रोपन् द्रवेणानुपयातमं विलसत् मृतदृश्या वीक्ष्य विभ्रान्तचित्तः सकलभुवन मातस्त्राहि मामो नमस्तते. हे आई भगवती, मीच आचरणेला दुष्कृत्यांनी प्राप्त झालेल्या या भवरोगाने अत्यंत पीडित झालो आहे. पुत्र, कन्या, पत्नी यांच्या उपद्रवाने हैराण झालो आहे. मी या संसारात अत्यंत गोंधळून गेलो आहे. अशा माझ्याकडे तू अमृतमय प्रसन्न दृष्टीने पहा. तसेच ओंकार स्वरूप असलेला तुझा माझा नमस्कार असो. माहेश्वरी मातस्कल्पवल्ली महद्भवच्छेदकरी भवानी क्षुधार्त जायातयानुपतेद्य त्वामन्नपूर्णे शरणं प्रपद्ये. हे आई अन्नपूर्णे, लोकदृष्ट्या तू महेश्वराची अर्धांगिनी, परंतु तत्वता अधिष्ठा शक्ती आहेस. आश्रितांचे सर्व मनोरथ पूर्ण करणारी कल्पवल्ली आहेस. भक्तांचा अहंकार व दुःखमय संसार यांचा नाश करणारी आहेस. कल्याण, उत्कृष्ट आणि समृद्धी यांची प्राप्ती तू करून देतेस. भुकेने व्याकुळ झालेला पुत्र, कलत्र इत्यादी परिवाराने युक्त असा मी तुला शरण आलो आहे. दारिद्र्याणावलदह्यमाणम् आपान्नपूर्णे गिरिराजकन्ये कृपाभुजौ मजयं मा त्वदीये त्वत्पादमर्पार्पितचित्तवृत्तिं. हे गिरिराजकन्या आई, दारिद्र्यरूपी वर्णवाने मी चोहीकडून होरपळून निघत आहे. माझा हा दाह शांत होण्यासाठी मी माझ्या सर्व चित्तवृत्ती तुझ्या चरणकमलांवर अर्पण केल्या आहेत. तू मला तुझ्या कृपारूपी सागरात निमग्न कर, माझे रक्षण कर. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षा देही च पार्वती. हे माते अन्नपूर्णे, तू सदा नित्य परिपूर्ण आहेस. तू शंकराची प्राणवल्लभ आहेस. माझ्या ठिकाणी ज्ञान व वैराग्य उत्पन्न होण्यासाठी हे आई, तू मला भिक्षा घाल. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बांधवा शिवभक्ताच्च स्वदेशो भुवनत्रयम. देवी पार्वती माती माझी माता आहे. भगवान महेश माझे पिता आहेत. सर्व शिवभक्त हे माझे बांधव आहेत व त्रिभुवन हाच माझा स्वदेश आहे. इति श्री शंकराचा श्रीमत् शंकराचार्य विरचितं श्री अन्नपूर्णा स्तोत्र संपूर्णम. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा.